क्षण आहे आनंदाचा, बाळाच्या बारशाचा, गोड अशा माझ्या भाच्याला त्याचं खरं नाव देण्याचा. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार. मी बाळाची दोन्ही परिवाराच्या वतीने उपस्थित सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. सुखी संसाराच्या वेलीवर एक अंकुर फुलला, नाव देण्या त्या फुलाला नामकरण सोहळा हा आयोजिला. आमच्या घरी महिन्यापूर्वी एका छोट्याशा छानशा गोड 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 अतिशय गोड अशा चिमुकल्या पाहुण्याचे आगमन झाले. त्या छोट्याशा पाहुण्याने घरातील सर्वांना अक्षरशः वेड लावले आहे. आता तुम्ही म्हणाल, हा वेड लावणारा छोटासा पाहुणा कोण आहे? पण खरं सांगू, त्याला नावच नाही हो. कुणी त्याला पिल्लू म्हणतात तर कोणी सोनू, कुणी मोनू, कोणी गोलू मोलू अशी कितीतरी नावं ठेवली. पण हा छोटासा पाहुणा काही नेहमीच छोटा राहणार नाही, हळूहळू मोठा होणारच. मोठा झाल्यावर घराच्याही बाहेर पडणारच आणि त्यासाठी स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी त्याला त्याचं खरं नाव द्यायलाच हवं नाही का? आणि त्याचसाठी आजच्या या खास सोहळ्याचे आयोजन. पण गमतीचा भाग असा की ज्याच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याचे बारसे आहे, तो मात्र या सर्वांपासून पूर्णतः अनभिज्ञ आहे. शेक्सपियर म्हणतात, नावात काय आहे? त्यांचे हे वाक्य आज बाळाला पूर्णपणे लागू होतं. कारण नाव ठेवा किंवा नावं ठेवा म्हणजे गोलू, मोलू, चिकू, पिकू वगैरे वगैरे, त्याला काहीच फरक पडणार नाही. असं असलं तरी टकामका बघते सगळीकडे स्वारी, टकामका बघते सगळीकडे स्वारी, जणू विचारते झाली का तयारी. आणि आत्याला बजावून सांगते बरं, नाव ठेव आत्या माझं भारी. चला तर मग स्वागत करूयात आजच्या उत्सव मूर्तीचे. सुंदर अशा गाण्याने आगमन झाले बाळाचे. चला सोहळा सुरू करू आणि मुहूर्त साधू बारशाचे. आपल्या हिंदू संस्कृतीत मानवाचे व्यक्तिगत जीवन निरामय, संस्कारित, विकसित व्हावे, चारित्र्यसंपन्न व्यक्ती म्हणून जडणघडण व्हावी आणि त्याद्वारे एक सुसंस्कृत समाज व बलशाली राष्ट्र निर्माण व्हावे म्हणून जीवनाच्या विविध टप्प्यावर एकूण सोळा संस्कार केले जातात. त्यातीलच एक म्हणजे नामकरण संस्कार. ईश्वराच्या साक्षीने मंत्रोच्चाराच्या मंगलमय वातावरणात, आप्तस्वकीयांच्या उपस्थितीत, सर्वांच्या आशीर्वादाने आणि शुभेच्छांच्या वर्षावात अतिशय आनंदी वातावरणात सुंदर अर्थपूर्ण असे नाव ठेवले जाते. वाट पाहतोय छकुला, चला सोहळा सुरू करू. वाट पाहतोय छकुला, चला सोहळा सुरू करू. पाळणा गीत गात गात रेशीम दोर धरू. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, कुणी माधव घ्या, कुणी कान्हा घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या.
कुणी केशव घ्या, कुणी राघव घ्या, कुणी राधा घ्या, कुणी मीरा घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या. नाव आहे गोड जणू रसमलाई, नाव आहे गोड जणू रसमलाई, आनंदाने मोहरून गेलेत बाळाचे बाबा आणि आई. बाळाचे बारसे नामकरण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आनंदमयी वातावरणात पार पडला. सुंदर, अतिशय छान नाव निवडले आहे बाळाच्या आईबाबांनी. खूप खूप अभिनंदन छोटू तुझे. आजच्या कार्यक्रमासाठी दोन्ही परिवाराच्या वतीने दिलेल्या आमंत्रणाला मान देऊन आपण आमच्या परिवाराच्या या आनंद सोहळ्याला आलात, यासाठी सर्वांचे दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.